मला आठवतं, मी लहान होतो त्यावेळेला माझ्या वडिलांचा हात धरून मी या देवळामध्ये यायचो आणि साधारणपणे चौथीत असताना मी हा पेहराव जो आहे, धोतर, ही पगडी आणि हा शेला घालून मी चौथीत असतानापासून या देवळामध्ये नाचतोय. आज शाळा मी 1974 साली सोडली, त्याला जवळजवळ 40 वर्ष झाली. त्याच्यापूर्वी मी चौथीत असताना पर्यंत हे चाललं होतं, म्हणजे जवळजवळ 52 ते 53 वर्ष, 53 कशी, जवळजवळ मी हा आता 67 वर्ष मला लागलंय, याचा अर्थ जवळजवळ 57-58 वर्ष मी देवळामध्ये नाचतो.
त्यानंतर गौरी गौ.